महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
उरुळी देवाची येथे सावली होम समोर शासन धान्य गोडाऊनचे काम चालू करणार असल्याने त्या परिसरामध्ये राहणारे नागरिक आक्रमक झालेले दिसून आले. या परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या दिसल्या. शासनाने जर लोकांचा विरोध झुगारून बळाचा वापर करून धान्य गोडाऊनचे काम चालू केले तर मुलाबाळांसह रस्त्यावर उतरण्याचा इशारा स्थानिक महिलांनी दिला. या परिसरातील नागरिकांच्या या धान्य गोडाऊनमुळे आरोग्याचा प्रश्न असेल, वाहतुकीचा प्रश्न असेल, अपघाताचे प्रमाणही मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या परिसरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले आहे. या परिसरात 1,500च्या आसपास घरे आहेत. तसेच शेजारी शाळा, शासकीय दवाखाना असल्याने धान्य गोडाऊन हे गावासाठी अडचण आणि धोक्याचे ठरणार असल्याचे नागरिकांमधून बोललं जात आहे. स्थानिक नागरिकांचा विरोध असतानाही शासन कोणाच्या सांगण्यावरून उरुळी देवाची गावावर धान्य गोडाऊन लादत आहे.
कारण सगळे ऐका, सगळे एकाच ह्यामध्ये ज्यावेळेस येणार तेव्हा बघा, जर त्यांनी हे केलं इकडं काय करायचं केलं, इकडची म्हणणार तिकडून पाडतो तिकडं आपण झालो, ह्यांनी बी पळत तिथं गेलं पाहिजे, तिथं त्यांचा आत्ताच नंबर असेल तर उद्या इकडे येणारच आहे ना. हा विचार करा ना, आज तिकडं झालं बघ की आज ह्या बाजूने चालू केलं तर उद्या तिकडे जाणार आहे ती. अरे आलं तुम्हाला वाटतं इथं आलं इथनं आतमध्ये जा.
तिथं गोडवण होणार आहे, गोडवणासाठी आले, तिथं फटकी मारलेत, आमच्या लेकरावाला त्रास, तिथं ते अँगल ठोकलेत. कसं राहायचं आम्ही? त्यांचं ह्यांनी गोडवण करून जाते, यांच्या मोठ्या मोठ्या गाड्या आल्या, उद्या ह्यांनी म्हणते यांची घरं उठवा, आमच्या गाड्या कुठं उभा करायचं? असं केलं तर आम्ही कसं काय गोडवण होऊ शकतो? आम्ही गोडवण इथं करू देतच नाही. भले त्यांनी डोजर आमच्यावर घालू द्या, आम्ही गोडवण होऊ देत नाही.
तुमचा गोडाऊनसाठी विरोध आहे का?
हा आमचा विरोध आहे इथं.
आणि समजा प्रशासनाने बळाचा वापर केला,
आम्ही आडवं उभारू ना, आमच्यावर घालू द्या डोजर, आम्हाला काय करायचं करू द्या, आम्ही होऊच देत नाही इथं.
मावशी, गोडाऊन होणार आहे इथं धान्याचं काय?
धान्याचं गोडाऊन होणार आहे, त्याला आमचा विरोध आहे. आमची इथं मुलं नातवंड सगळी खेळणार आहेत, मुलांना त्रास होणार, त्याच्या प्रदूषण होणार. आमचा दरवाजा इकडे आहे, आम्ही जाणार येणार कुठून, काय करणार कुठून? आमच्या सगळं इथं दारा पुढून सगळ्या रांगोळी घातल्यात, आम्ही गोडवण होऊन देणार नाही.
जर बळाचा वापर करून गोडाऊन
तरी आम्ही त्यांच्या यंत्रापाशी आम्ही आमच्या आडवं पडून आम्हाला काय करायचे ते आम्ही करू शकतो.
ठीक आहे बाबा, इथं धान्य गोडाऊन होणार आहे, यासाठी आपला विरोध असणार आहे का?
संपूर्ण 100% विरोध आहे. तर ह्या गोडाऊन होण्यासाठी हे बाकी इथं आम्ही 40 वर्ष इथं आहे, तर या इथं कुठल्याही प्रकारचं शासनाला शासनाची जागा जरी असेल तर आता आम्ही राहतो, मी आमचा हक्क आहे त्यात. आमचा जरी आम्हाला समजांना आमची सोय करावी त्यांनी आणि बाकीचा निर्णय नंतर त्यांनी समजाची संमती असल्याशिवाय, त्या वस्तीच्या लोकांची संपूर्ण संमती घेतल्याशिवाय हे गोडाऊन होऊन देणार नाही. आणि कधीच किती कसला जरी प्रयत्न केला तरी आम्ही होऊ शकत नाही. आणि इथे याच्यापासून इतके दुर्वाईट घटना आहेत, शाळेचे मुलांचं, अजून परत पुढे मंदिराकडे लोक जातात, याच्यात संपूर्ण दुर्व्यवस्था होणार आहे. तर शासनाला कुठली त्यांनी कसली ताकद वापरली तरी आमची आम्ही ताकद वापरू. हे गोडाऊन होऊन देणार नाही, 100% गोडाऊन होणार नाही.
शासनाने बळाचा वापर केला तर मग कसं?
आम्ही ते आमच्याकडे तेवढं बळ आहे, आम्ही ते पार पाडू. त्याच्यात कुठलेही आम्ही माघार घेणार नाही. आणि आम्हाला समजा असता वस्तीचा विकास झाल्याशिवाय आम्ही इथं गोडाऊन होऊन देणार नाही.
आज आपल्यासोबत शिवसेना नेते सोमनाथ करे आहेत. उरुळी येथील धान्य गोडाऊन करण्यासाठी ग्रामस्थांचा प्रखर विरोध दिसत आहे. या ठिकाणी आपल्या सोबत सोमनाथ करे हे बातचीत करतील.
या ठिकाणी उरुळी परिसरामध्ये जी गायरान जागा आहे, या जागेमध्ये जे धान्य गोदाम आमच्या बोकांडी बळच लादण्याचा सरकार हा प्रयत्न करत आहे, हे आम्ही कदापि होऊ देणार नाही. कारण या ठिकाणी जिल्हा परिषदची शाळा आहे, त्या ठिकाणी 950 विद्यार्थी आहेत. शेजारीच एक जिल्हा परिषदचं हॉस्पिटल आहे, पलीकडं समता विद्यालय शाळा आहे, 1450 विद्यार्थी आहे. शेजारी सावली होम सोसायटी आहे, 650 फ्लॅटची सोसायटी आहे. व त्याच बाजूला जे गोडाम चाललंय त्याच्या शेजारी लागून एक 1300 ते 1400 वस्ती असलेले हा खंडोबा माळ आहे. येथे सर्व गोरगरीब कष्ट करून खाणारी लोक या ठिकाणी राहतात. मुळेच हा पुण्याचा बोजा हा आमच्यावरती आणून लादतात, हा आम्ही या ठिकाणी होऊन देणार नाही. या ठिकाणी वेळ पडली तर आम्ही रस्त्यावरती उतरू, या ठिकाणी आत्मदहन करू. आम्हाला काही करण्याची विनंती करण्याचा प्रयत्न करण्याचा त्यांनी जर बळाचा वापर केला तरी आम्ही त्याला या ठिकाणी थांबणार नाहीये. ज्यांनी JCB लावले, पोकलेन लावले तरी आम्ही त्याच्या पुढे झोपू. या ठिकाणी का हे जे धान्य गोदाम आहे हे होऊ देणार नाही. शेजारी वस्ती असल्यामुळे या ठिकाणी घुशींचा त्रास होणार आहे, इथे सापांचा त्रास होणार आहे, लहान मुलं हे या ठिकाणी आजार होणार आहेत, आजाराची संख्या वाढणार आहे. आणि मेन महत्वाचा विषय म्हणजे सरकारने जे जे धान्य गोदाम या ठिकाणी आणले, या परिसरात सासवड हायवेपासून आतमध्ये या गोडाऊनपर्यंत येणारा रोड हा फक्त 15 फुटी आहे. रोडची या ठिकाणी लहान रोड असल्यामुळे वाहतुकीची खूप मोठी या ठिकाणी समस्या होणार आहे. व या शाळा ठिकाणी असल्यामुळे लहान मुलं शाळेमध्ये जातात येतात, या ठिकाणी लहान मुलांचे बळी खूप जाणार आहेत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी धान्य गोळा होऊ देणार नाही.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.